वो ठेकेदार ने हमारे जो दो पगार दिए हैं, अभी हमको कोई दिक्कत नहीं है और जो है हमको देने के लिए और बोले हैं पेंशन।
हा राजकुमार चर्मकार आणि हे त्यांचे ठेकेदार राजेंद्र सिंग चव्हाण हे पुण्याला निघोजे इथली कंपनी रामा इंडस्ट्रीमध्ये काम करत होते. तिथे काम करत असताना हा असलेला आपला राजकुमार चर्मकार जे आहे, त्याची दोन बोटं तिथे ॲक्सिडेंटमध्ये गेलेली होती आणि त्याचबरोबर आम्ही असलेली चर्चा पूर्ण ठेकेदार यांच्या बरोबर केल्याच्या नंतर यांना राज्य विमापासून भोसरी येथे जे कार्यालय आहे त्यांच्याकडून आयुष्यभरासाठी या कामगाराला प्रति महिना पेन्शन लागू करण्यात येणार आहे. त्याच्यासाठी जी काय पूर्तता आहे ती ठेकेदार करणार आहेत, त्यांनी ती केलेली आहे आणि त्याचा असलेला पगार आणि अजून एक नोटीस पगार अशी ठेकेदार यांनी दिलेला आहे. त्यामुळे कामगार संघटना आणि असलेला कामगार सध्या यांची कोणत्याही शासकीय अधिकाऱ्यांकडे तक्रार नाही, अशा प्रकारे कामगार यांनी लिहून दिलेला आहे.